ऋषीने खोलीत प्रवेश करून दरवाजा लावताच पायलने रागाने विचारले, हा काय बावळटपणा आहे ऋषी? मला जाऊ दे. मोठ्या कष्टाने हातात आली आहेस पायल. तुझ्याकडून त्या थप्पडांचा हिशोब घेतल्याशिवाय मी तुला आज कुठेही जाऊ देणार नाही, असे म्हणत ऋषी पायलच्या दिशेने जाऊ लागला. तिची पावले मागे घेत पायल म्हणाली, ऋषी तिथेच थांब, नाहीतर तुला खूप पश्चाताप होईल. जर आरव सर इथे आले तर ते तुला सोडणार नाहीत. येऊ दे त्यांना पण. तो माझ्या बाबांच्या उपकाराखाली दबलेला आहे. त्यानंतरही त्याने तुझ्यासाठी माझ्यावर हात उचलला. त्याने मला तुझी माफी मागायला लावली. आज मी त्यालाही सोडणार नाही. कोट काढत ऋषी म्हणाला, तिथेच थांब ऋषी आणि मला जाऊ दे. तू दारूच्या नशेत आहेस. तू काय करतोयस याची तुला जाणीव नाहीये. याचे परिणाम काय होतील? पायलच्या समजवण्यानंतरही ऋषीने पायलचा हात धरून तिला जवळ ओढले. पायलने स्वतःला त्याच्यापासून सोडवले आणि त्याच्या जोरात कानाखाली वाजवली. ऋषीचा चेहरा रागाने लाल झाला होता. त्याने पुन्हा पायलच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला, पण पायलने टेबलावर ठेवलेले फ्लॉवर पॉट उचलून त्याच्या डोक्यावर मारले. ऋषीच्या तोंडातून एक उसासा बाहेर पडला. डोक्यातून रक्त येऊ लागले. त्याने लगेच डोक्यावर हात ठेवला. संधी पाहून पायल तिथून पळू लागली, पण ऋषीने तिला पकडून बेडवर ढकलले. मला मारलंस तू? आता बघ मी तुझी काय अवस्था करतो, असं म्हणत ऋषी पायलवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागला. इकडे राजदीप पार्टीत आला. त्याची नजर आरव आणि पायलला शोधू लागली. तेवढ्यात त्याची नजर आरववर पडली, जो कोणाला तरी शोधताना दिसला. राजदीप आजूबाजूला बघून त्याच्या जवळ आला. हाय आरव, राजदीप आरवच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. आरवने वळून त्याच्याकडे बघितले तर समोर राजदीपला पाहून तो म्हणाला, हाय राजदीप. राजदीपला असे बोलून आरवचे डोळे पुन्हा पायलला शोधू लागले. त्याला अस्वस्थ पाहून राजदीपने विचारले, काय झाले आरव? काळजीत वाटतोय? राजदीप, मी थोड्या वेळाने येऊन तुझ्याशी बोलतो. राजदीप पुढे काही बोलायच्या आधीच आरव एवढं बोलून तिथून निघून गेला. राजदीप मनात म्हणाला, पायल इथे कुठेच दिसत नाही. असे वाटते की हा तिला शोधत आहे. आरव हॉलच्या बाहेर आला आणि पायलला हाक मारत शोधू लागला. पायलचा फोन वाजत होता, पण कोणी फोन उचलत नव्हतं. आरव काळजीत पडला आणि तिला पुन्हा कॉल केला आणि म्हणाला, मला कळत नाही की ही मुलगी फोन का उचलत नाही. पायलच्या फोनचा आवाज ऐकून कॉरिडॉरमधून जाणाऱ्या एका वेटरच्या नजरेत तो फोन पडला. त्याने फोन उचलला आणि आजूबाजूला बघितलं आणि मनात म्हणाला, हा कोणाचा फोन आहे? त्याने कॉल रिसीव्ह केला तेव्हा आरव रागाने म्हणाला, खूप जास्त करते पायल तू. तुला फोन उचलायचा नसतो तर फोन ठेवते कशाला तू? आणि तू कुठे आहेस? किती वेळ झालं मी तुला पार्टी शोधत आहे. हॅलो, पलीकडून वेटर म्हणाला. त्याचा आवाज ऐकून आरवने फोनकडे बघितले आणि म्हणाला, नंबर तर पायलचाच आहे. मग सर मी इथला वेटर आहे. मला हा फोन कॉरिडॉरमध्ये पडलेला दिसला. रिंग वाजत होती म्हणून मी कॉल रिसीव्ह केला. वेटरने असे सांगताच आरव काळजीत पडला आणि पटकन कॉरिडॉरच्या दिशेने निघाला आणि म्हणाला, तुम्ही थांबा तिथेच, मी येत आहे. आरवने असे बोलताच त्याला वेटर फोन घेऊन दिसला. आरवने कॉल डिस्कनेक्ट केला आणि धावत त्याच्याकडे आला. तेव्हा रोमिल आणि इतर काही लोकही तिथे आले. वेटरकडून फोन घेत आरवने विचारले, फोन कुठे भेटला तुला? मी चोरी केली नाही सर, मी खरं सांगतोय. मला हा फोन कॉरिडॉरमध्ये पडलेला मिळाला. माझ्या मुलांची शपथ. वेटर हात जोडून म्हणाला. आरवने लगेच त्याचा हात धरला आणि म्हणाला, तुला माफी मागायची गरज नाही. जर तू खरंच चोरी केली असती तर तू माझा कॉल कधीच रिसीव्ह केला नसता. मला फक्त हे सांग, तू निळ्या रंगाची साडी घातलेली मुलगी पाहिली आहे का? नाही सर. वेटरने असे बोलताच आरव काळजीत पडला आणि मनात म्हणाला, मला कळत नाही का माझे मन सांगते की पायल तू अडचणीत आहेस. काय झालं आरव? रोमिलने विचारल्यावर आरवने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, रोमिल, पायल अडचणीत आहे. इथल्या कॉरिडॉरमध्ये वेटरला तिचा फोन सापडला आहे. काळजी करू नको, तिला काही होणार नाही. तू या बाजूला बघ आणि हे बाकीचे तिला इतर ठिकाणी शोधतील. मी हॉटेलमध्ये लावलेल्या कॅमेऱ्यांचे CCTV footage तपासतो. लवकरच कळेल की ती पायल कुठे आहे. रोमिल असे बोलताच आरव काळजीत पडला आणि होकारार्थी मान हलवत तिला शोधू लागला. रोमिल आणि त्याचे सगळे मित्रही प्रत्येक खोलीत पायलला शोधत होते. आरवसुद्धा वेड्यासारखा शोधत होता. मग अचानक पायलला शोधत असताना त्याला पायलच्या तुटलेल्या बांगड्या दिसल्या. आरवने खाली वाकून बांगड्यांचे तुकडे उचलले तेव्हा त्याचे डोळे मोठे मोठे झाले आणि तो जोरात ओरडला, पायल. इकडे पायल स्वतःला ऋषीपासून वाचवण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात आरव पायलला हाक मारत त्याच खोलीबाहेर आला आणि ओरडला, पायल. आरव सर. त्याचा आवाज ऐकून पायल असे बोलली तेव्हा ऋषी मनात म्हणाला, हा खरंच इथे आला आहे. पायल हसत हसत आरवला आवाज देत होती तेव्हा ऋषीने तिच्या तोंडावर हात ठेवला. आरव अजूनही पायलला हाक मारत होता. पायल स्वतःला ऋषीपासून सोडवत ओरडण्याचा प्रयत्न करत होती, पण ऋषीने त्याचा हात तिच्या तोंडावर खूप घट्ट ठेवला होता. आरवने ऋषीच्या खोलीचा दरवाजा वाजवला तेव्हा ऋषी हळू आवाजात म्हणाला, मी तुला मला डिस्टर्ब करू नकोस असे सांगितले होते. मी माझ्या पत्नीसोबत आहे. आरव लगेच म्हणाला, मला माफ करा. असं म्हणत आरव पुढे सरकला आणि पायलला शोधू लागला. पण पुढे जाताना तो मनात म्हणाला, हा आवाज ओळखीचा वाटत होता. आरवने मागे वळून त्या खोलीकडे पाहिले आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच ऋषी हसला आणि पायलच्या कानात म्हणाला, हे घे, तुझा मदतनीस मदत न करता निघून गेला.
पायलने पुन्हा ऋषीचा हात तोंडावरून काढायचा प्रयत्न केला. आरवने रोमिलला फोन केल्यावर त्याच्याकडे धावत येणाऱ्या रोमिलने त्याचा फोन घेतला आणि आरवला विचारले, तुला काही माहिती मिळाली का? रोमिल काहीतरी बोलतो त्याआधीच त्याला आरव दिसला. तो धावत आरवकडे आला आणि म्हणाला, आरव, पायल वॉशरूममध्ये गेली होती, पण ती वॉशरूममधून बाहेर येताच ऋषीने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि तिला पकडून रूम नंबर 109मध्ये नेले. ऋषी? आरवने आश्चर्याने विचारले होते. तेव्हा अचानक त्याला समजले की तो आवाज कोणाचा होता. आरव त्याच्या हाताची मुठी घट्ट धरून ऋषीच्या खोलीकडे धावला. रोमिलही त्याच्या मागे धावला. त्याला रूमची चावी देताना रोमिल म्हणाला, ही रूमची चावी आहे. मी रिसेप्शनवरून डुप्लिकेट चावी आणली आहे आणि मी पोलिसांना पण फोन केला आहे. इकडे ऋषी पुन्हा पायलवर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू लागला, पण ऋषीने तोंडावरून हात काढताच पायल पुन्हा किंचाळली, आरव सर असे म्हणत ती ऋषीच्या खांद्याला जोरात चावली. ऋषीने तिला सोडले. पायल तिची साडी पकडून उठली आणि दाराकडे धावत गेली आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण ऋषीने तिला पुन्हा पकडून बेडवर ढकलून दिले आणि तिच्या अंगावर पडलाच होता तेव्हा आरवने येऊन त्याच्या खोलीचा दरवाजा उघडला. तो रागाने ऋषीच्या दिशेने आला. त्याने मागून ऋषीची कॉलर पकडली आणि त्याला पायलपासून दूर केले आणि त्याच्या चेहऱ्यावर जोरदार मुक्का मारला. ऋषी जमिनीवर पडला. पायल रडतच आली आणि तिने आरवला मिठी मारली. आरवने पायलला त्याच्या मिठीत घेतले. त्याने तिच्या चेहऱ्याला स्पर्श केला आणि विचारले, तू ठीक आहेस ना? रडत रडत पायलने हळूच होकारार्थी मान हलवली आणि पुन्हा आरवच्या छातीला मिठी मारून रडू लागली. आरवने जमिनीवर पडलेल्या ऋषीकडे पाहून रागाने मूठ घट्ट पकडली. त्याने पायलला स्वतःपासून दूर केले आणि मग त्याचे जॅकेट काढले आणि तिला ओढले आणि म्हणाला, पायल, मी तुला सांगत नाही तोपर्यंत या खोलीतून बाहेर पडू नकोस, समजलं तुला? रडत पायलने हळूच होकारार्थी मान हलवली. आरव रागाने ऋषीकडे जाऊ लागला तेव्हा ऋषी उठला आणि पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण रोमिलने त्याला पकडले. आरव त्याच्या जवळ आला, त्याची मान धरली आणि म्हणाला, बाहेर चल. ऋषी काही करेल त्याआधी आरवने त्याला पकडून खोलीबाहेर आणले. तेवढ्यात राजदीपही तिथे आला. खोलीतून बाहेर येताच आरवने ऋषीच्या पोटात जोरदार लाथ मारली. ऋषी जमिनीवर पडला. आरव पुन्हा त्याची कॉलर धरून म्हणाला, उठ, मी तुला इतक्या लवकर पडू देणार नाही. मी तुला समजावले होते की तू पायलपासून दूर राहा, पण तुला मी सांगितलेले समजले नाही आणि तू अशी घृणास्पद कृत्य केले.
पण आता मी तुला समजावणार नाही, तर तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा शिकवणार आहे. त्यानंतर तू पायलच काय, पण इतर कोणत्याही मुलीसोबत असं वागू शकणार नाहीस. आरवने ऋषीची मान पकडून त्याला भिंतीवर इतक्या जोरात आपटले की त्याच्या डोक्यातून पुन्हा रक्तस्राव सुरू झाला. हे पाहून रोमिलने आरवला धरले आणि म्हणाला, पोलीस येणार आहेत आरव, सोड त्याला. आता हा पळून जाण्याच्या लायकीचा नाही राहिला. आरवने रोमिलला स्वतःपासून दूर ढकलले आणि पुन्हा ऋषीची मान पकडली. तो ऋषीला ओढत पुढे सरकला आणि त्याचे डोके पुन्हा खांबावर आपटले. ऋषी स्वतःला सावरण्याच्या आधीच आरवने त्याच्या पोटावर आणि तोंडावर ठोसे मारायला सुरुवात केली. तेवढ्यात एक वेटर हातात ट्रे घेऊन तिथून जात होता, पण हा संपूर्ण तमाशा पाहून तो तिथेच उभा राहिला आणि पाहू लागला. आरवची नजर ट्रेमध्ये ठेवलेल्या दारूच्या बाटलीवर पडताच तो ऋषीला सोडून त्या बाटलीकडे निघाला. त्याने बाटली उचलली आणि पुन्हा ऋषीकडे बघितले. तेव्हाच पायलने जरा घाबरतच दरवाजाबाहेर डोकावले. आरवने हातात धरलेली बाटली ऋषीच्या डोक्यावर मारली. ओढत ऋषी रक्ताच्या थारोळ्यात पडला. हे बघून पायलची अस्वस्थता आणखीनच वाढली. राजदीपचेही जसे भान हरपले होते. तेवढ्यात त्याची नजर पायलवर पडली. तिला पाहताच तो भिंतीच्या मागे लपला. रागाच्या भरात आरवने पुन्हा ऋषीला उचलून बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. तिथे उभे असलेले सर्व लोक आरवला ऋषीपासून दूर ठेवण्यासाठी धरून होते. 20-20 लोकांनी त्याला पकडल्यानंतरही तो त्यांना आवरत नव्हता. ऋषीकडे बघत आरवने आपली सर्व शक्ती पणाला लावली आणि स्वतःला सगळ्यांच्या तावडीतून सोडवले. त्याची नजर जमिनीवर पडलेल्या तुटलेल्या दारूच्या बाटलीवर पडली. त्याने बाटली उचलली आणि ऋषीच्या पोटात वार करणारच होता, तेव्हा रोमिल आणि त्याच्या मित्रांनी आरवला पकडले. नाही आरव, मरेल तो, सोडून दे त्याला, रोमिल त्याला धरून म्हणाला. त्याच्यापासून स्वतःची सुटका करून घेताना आरव म्हणाला, मी जीव घेईल याचा, हिंमत कशी झाली याची पायलला हात लावायची. असे म्हणत आरवने पुन्हा ऋषीची मान पकडली. ऋषीची मान त्याच्यापासून सोडवत रोमिल म्हणाला, आरव तो मरेल, सोड त्याला, सोड त्याला. मोठ्या कष्टाने रोमिल आणि इतर सर्वांनी ऋषीला आरवपासून सोडवले. रोमिल सिक्युरिटीला पाहून ओरडला, याला इथून घेऊन जा आणि पोलीस येईपर्यंत त्याला धरून ठेवा. आरवला एवढा राग आल्याने पायल आणखीनच घाबरली. तिचे बाहेर येण्याचे धाडस होत नव्हते. राजदीपनेही त्याला रागात पाहिले. हळूहळू तो आपली पावले मागे घेऊ लागला आणि मग वळला आणि तिथून जायला लागला. हॉटेलमधून बाहेर येताच त्याची नजर हॉटेलच्या आत येणाऱ्या पोलिसांवर पडली. राजदीपची पावले थांबली. पोलीस येताच रोमिल आरवला समजावत म्हणाला, आरव स्वतःवर नियंत्रण ठेव, पोलीस आले आहेत, प्लीज समजून घे. पायलला या सगळ्यामुळे पायलही या सगळ्यामुळे खूप घाबरली असावी. प्लीज. पायलचे नाव ऐकताच आरवला पायलची आठवण झाली. त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि खोलीकडे पाहिले. पायल घाबरत आरवकडे बघत होती. आरवने रोमिलचा हात सोडला आणि पायलच्या दिशेने चालू लागला. तो निघून जाताच रोमिल इन्स्पेक्टर साहेबांना म्हणाला, बरं झालं इन्स्पेक्टर साहेब तुम्ही आले. ऋषीला अटक करा. आम्ही त्याला हॉटेलच्या सिक्युरिटीकडे सोपवले आहे. हवालदार, अटक करा, इन्स्पेक्टर हवालदाराला म्हणाला आणि हवालदार लगेच निघून गेला. रोमिल आणि तिथे उभ्या असलेल्या लोकांनी सर्व हकीकत इन्स्पेक्टरला सांगायला सुरुवात केली. आरव पायलकडे आला. त्याने हळूच हात पुढे करून पायलच्या गालाला स्पर्श केला आणि पुन्हा विचारले, तू ठीक आहेस ना? पायलने रडत होकारार्थी मान हलवली. आरवने पुढे न बोलता तिचा हात पकडून तिला तिथून बाहेर काढले. रोमिलने त्यांना पाहताच पायलला विचारले, पायल तू ठीक आहेस ना? हो, पायल म्हणाली. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब तिच्याजवळ आले आणि म्हणाले, मॅडम तुम्हाला आमच्यासोबत पोलीस स्टेशनला यावे लागेल, कारण आम्हाला तुमची विचारपूस करावी लागेल आणि ऋषी ग्रेवाल याच्या विरोधात अधिकृत तक्रार करण्यासाठी आम्हाला तुमची सही देखील लागेल. आणि आरव सर, तुम्हालाही आमच्यासोबत यावं लागेल, तुमचेही स्टेटमेंट आवश्यक आहे. चला जाऊया, असं म्हणत आरव पायलचा हात धरून त्यांच्यासोबत चालू लागला. पण लॉबीत पोहोचताच त्याला काहीतरी आठवलं आणि त्याची पावलं थांबली. तो इन्स्पेक्टरला म्हणाला, इन्स्पेक्टर साहेब एक मिनिट. इन्स्पेक्टर साहेबांची पावले थांबली. आरव त्यांच्याकडे बघत म्हणाला, इन्स्पेक्टर साहेब, आज ऋषीने जे काही केले आहे त्याची सर्व वाईट कृत्य येथील CCTV कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाली आहेत. पण हे हॉटेल ऋषीच्या बाबांचे आहे, त्यामुळे आजच्या नंतर तुम्हाला ते फुटेज पुन्हा मिळण्याची शक्यता नाही. कारण एका बापाला असे कधीच वाटणार नाही की त्यांचा मुलगा तुरुंगात जावा. म्हणून तुम्हाला रिक्वेस्ट आहे की ते CCTV footage आत्ताच ताब्यात घ्या. ऋषीसारख्या गुन्हेगाराला सुटण्याची संधी मिळू नये असे मला वाटते. तुम्ही दोघे जाऊन फुटेज घ्या, इन्स्पेक्टर हवालदारांना म्हणाले. दोन्ही हवालदार लगेच निघून गेले. आरव आणि बाकी सगळे तिथं त्यांची वाट बघत होते. त्यांना परत यायला साधारण 15 मिनिटे लागली. पण या 15 मिनिटात आरवने पायलकडे एकही नजर टाकली नाही. या सगळ्याचा विचार करून पायलसुद्धा अस्वस्थ झाली होती. पण आरवशी बोलायची तिची हिंमत होत नव्हती. राजदीप गुपचूप त्यांच्याकडे पाहत होता. मग पायलने राजदीप जिथे उभा होता त्या दिशेने पाहिले. तिने पाहताच राजदीप लगेचच लपून बसला. त्यानंतर दोन्ही हवालदार फुटेज घेऊन परत आले. येताच त्यांनी इन्स्पेक्टरला चिप दिली आणि म्हणाले, हे घ्या सर, फुटेज मिळाले. हे साहेब बरोबर होते. त्या माणसाने या मॅडमसोबत जे काही केले ते सगळं यात रेकॉर्ड झालं आहे. इन्स्पेक्टर साहेब हसत म्हणाले, आपल्याकडे ऋषी ग्रेवालच्या विरुद्ध साक्षीदार आणि पुरावे दोन्ही आहेत. आता त्याला तुरुंगात जाण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. तुम्ही फक्त पोलीस स्टेशनला जा आणि औपचारिकता पूर्ण करा. हो चला, असं म्हणत आरव पायलचा हात धरून चालू लागला. इकडे राजदीप गाडी चालवत होता. आज जे पाहिले ते सगळे त्याला आठवत होते. आधी आरव आणि पायलचं जवळ असणं आणि मग आरवने पायलसाठी ऋषीला मारलेलं. तो रागाने स्टेअरिंग व्हीलवर हात मारत म्हणाला, त्या ऋषीने पायलवर फक्त जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता, तर आरवने त्याची अशी अवस्था केली की तो 2 वर्ष अंथरुणातून उठू शकणार नाही आणि तो उठताच त्याला किमान 7 वर्ष तुरुंगात जावे लागेल. जर त्याला हे माहीत झाले की मी लग्नाच्या नावाखाली तिच्याशी काय काय केले तर तो मला जिवंत गाडून टाकेल. आजपर्यंत त्याच्या डोळ्यात रागाची ही आग मी कधीच पाहिली नाही. ज्याने त्याच्या आईवडिलांचा खून केला त्या माणसासाठीही नाही. त्यामुळे हे स्पष्ट आहे की त्याचे पायलवर खूप प्रेम आहे. इतकं प्रेम की तो तिच्यासाठी कोणत्याही थराला जाईल. त्याच्या मनात माझ्याबद्दल कितीही इज्जत असली तरी त्याला थोडीही भनक लागली ना की मी आणि माझ्या वडिलांनी पायलसोबत काय काय केले होते, तर तो आम्हाला सोडणार नाही. आणि जर पायल अर्जुन अंकलच्या समोर आली आणि त्यांनाही तिची हकीकत कळली तर आम्हाला लपायला जागा मिळणार नाही. मला काहीतरी करावे लागेल, असे काहीतरी जेणेकरून आमचे सत्य आरवसमोर कधीच येणार नाही. पायलने तोंड उघडण्यापूर्वीच मला तिच्यापर्यंत पोहोचवावे लागेल, नाहीतर सगळं काही उद्ध्वस्त होईल. राजदीपने गाडीचा वेग वाढवला आणि काही वेळातच त्याच्या घरी पोचला. त्याचे डॅड त्याला पाहताच पुढे आले आणि त्यांना काही बोलायचे होते, पण ते बोलण्याआधीच राजदीपने रागाच्या भरात त्याचा फोन जमिनीवर फेकून दिला. तर वीरेंद्रने राजदीपच्या खांद्यावर हात ठेवून विचारले, काय झालं राजदीप? फोनवर कशाचा राग काढत आहे? डॅड, पायल सापडली, राजदीप म्हणाला. हे ऐकून वीरेंद्रचा चेहरा उजळला. त्याने ताबडतोब राजदीपला त्याच्याकडे वळवले आणि म्हणाला, ही तर आपल्यासाठी चांगली बातमी आहे बेटा. ती मुलगी आपल्यासाठी निवडणूक जिंकण्याचे साधन आहे. कारण अर्जुन शेखावत यांना पक्षाने तिकीट न दिल्याने ते दुसऱ्या पक्षाच्या वतीने आपल्या विरोधात उभे राहिले आहेत. जर ही मुलगी पुन्हा आपल्या ताब्यात आली तर अर्जुन शेखावत आपोआप हरतील. राजदीप रागाने ओरडला. आता असं काही होणार नाही डॅड, काही होणार नाही. आपली अनेक वर्षांची मेहनत वाया गेली. वीरेंद्र आश्चर्याने त्यांच्याकडे बघू लागला. तेव्हा राजदीप त्याच्याकडे बघत म्हणाला, हो डॅड, का माहीत आहे? कारण पायल आता आरवचे जीवन बनली आहे. राजदीपने हे सांगताच वीरेंद्रच्या पायाखाली जमीनच उरली नाही. राजदीप पुन्हा म्हणाला, पायल आरवसोबत त्याच्या घरी राहते.
आणि ती आणि आरव एकमेकांवर प्रेम करतात. राजदीप त्याला सर्व काही सांगू लागला. इकडे आरव आणि पायल आधीबरोबर घरी पोचले. त्यांना घरात पाहून यशोदा धावतच पायलकडे आली. बेटा, तू ठीक आहेस ना? यशोदाने काळजीने विचारले. पायलने रडत होकारार्थी मान हलवली. यशोदाने तिला मिठी मारली आणि आरवला म्हणाली, आरव, त्या ऋषीला सोडू नकोस. त्याच्या गुन्ह्याची शिक्षा त्याला झालीच पाहिजे. आरवने होकार दिला आणि मग आपल्या खोलीत गेला. त्याला जाताना पाहून पायल मनात म्हणाली, आरवला अचानक काय झालं? हॉटेलमधून पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनमधून घरी आलो, पण आरव सर माझ्याशी बोलणं तर लांब, पण माझ्याकडे एकदाही पाहिलं नाही. मग यशोदा पायलला म्हणाली, बेटा, तू जाऊन कपडे बदल, मी तुम्हा तिघांच्या जेवणाची व्यवस्था करते. पायलने हळूच मान हलवली आणि आरवच्या खोलीकडे बघत तिच्या खोलीत जाऊ लागली. तिला पाहून यशोदा खूप अस्वस्थ झाली. तिला अस्वस्थ पाहून आधी हसत तिच्याजवळ आला. त्याने तिला धरले आणि म्हणाला, सर्व काही ठीक आहे आजी, तुला काळजी करण्याची गरज नाही. आता आपण जेवूया, मला खूप भूक लागली आहे. यशोदाने आधीच्या गालाला खूप प्रेमाने स्पर्श केला तेव्हा आधीने तिला साईडने मिठी मारली. इकडे आरवने खोलीत प्रवेश करताच रागाने शर्ट काढून बेडवर फेकून दिला. तो पटकन पंचिंग बॅगच्या दिशेने गेला आणि रागाने मुक्के मारायला लागला. इकडे पायल कपडे बदलून वॉशरूममधून बाहेर आली आणि खिडकीजवळ उभी राहिली. तिला आज ऋषीने जे काही केले ते आठवू लागले. तिने डोळे मिटले की डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने डोळे उघडून आकाशाकडे पाहिले. आकाशात चंद्र चमकत होता. तिने चंद्राकडे पाहिलं आणि म्हणाली, भोले बाबा, आता खूप होतंय असे नाही वाटत? सहन करण्याची एक मर्यादा असते. यापेक्षा जास्त सहन करण्याची हिंमत आता माझ्यात नाही राहिली. राजदीपच्या तावडीतून सुटून जेव्हा मी इथे आले तेव्हा मला वाटलं आता आयुष्यात फक्त आनंद असेल आणि मी माझ्या छोट्याशा दुनियेत खूप खुश होते. पण मग तुम्ही आरव सरांना माझ्या आयुष्यात घेऊन आले. मी त्यांचा तिरस्कार करायची, पण त्यांच्यासोबत राहताना मी त्यांच्यावर कधी प्रेम करायला लागले ते मलाच कळलं नाही. पण माझ्या भूतकाळामुळे मी त्यांना माझ्या प्रेमाची कबुली देऊ शकले नाही. पण आता मी ठरवले की मी आरव सरांना माझ्या भूतकाळाबद्दल सगळं काही सांगणार आहे. पण आज मी तुम्हाला तुमची साथ मागणार नाही, कारण मला माहीत आहे की तुम्ही मला कधीच साथ देणार नाही. जर तुम्ही माझ्यासोबत असता तर आज जे काही झालं ते तुम्ही कधीच होऊ दिलं नसतं. आज तुम्ही नाही तर आरव सरांनी मला वाचवले आहे. आज पहिल्यांदाच मला जाणवले की तुम्ही मला साथ द्या किंवा देऊ नका, पण आरव सर मला नेहमीच साथ देतील. ऋषी आणि राजदीप सारख्या लोकांपासून ते माझे संरक्षण करतील. म्हणून आता मी मागे हटणार नाही. मी आजच त्यांना सत्य सांगेन, आजच. इकडे आरव पंचिंग बॅगला मुक्के मारून थकला होता. त्याच्या संपूर्ण अंगातून घाम येत होता. त्याला तो क्षण आठवला जेव्हा त्याने ऋषीला पायलवर जबरदस्ती करताना पाहिले होते. त्याने पंचिंग बॅग दोन्ही हातांनी धरली आणि म्हणाला, मी तुला तुझे रक्षण करण्याचे वचन दिले होते पायल, पण आज मी माझे वचन पाळू शकलो नाही.
मी तुला त्या पार्टीत घेऊन गेलो. मी तुझ्यासोबत राहायला हवे होते, पण मी तुला एकटे सोडले आणि ऋषीला तुझ्याबरोबर हे सर्व करण्याची संधी मिळाली. मी तुझ्यापर्यंत वेळेवर पोहोचलो नसतो तर आज काय झालं असतं याचा विचार करून माझा जीव जात आहे. आज मला स्वतःचाच तिरस्कार वाटतोय. आज रोमिलच्या समजदारीमुळे तुझे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचले, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. आज मी माझे वचन मोडले पायल. आज मी खूप काही विचार केला होता. आज मी तुला माझे तुझ्यावर किती प्रेम आहे हे सांगणार होतो. मला ही संध्याकाळ तुझ्या आयुष्यातील सर्वात सुंदर संध्याकाळ बनवायची होती, पण माझ्या निष्काळजीपणामुळे ही संध्याकाळ तुझ्या आयुष्यातील सर्वात वेदनादायक संध्याकाळ बनली आहे. त्यासाठी मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही, कधीच नाही. असे म्हणत आरवने पुन्हा पंचिंग बॅगवर मुक्के मारायला सुरुवात केली. धन्यवाद.